देते का तुम्हाला तिकडे आल्यावर? तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब, इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्यात डोक्यात हे राहणार आहे, मुंबईत गेल्यावर हाल केलते. तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात, तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात सभा होत्या तर असंच होणार आहे. मग तिकडे बी तुमच्या तिकडे आलं मग तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर तुम्हाला त्रास देणार, बदला होणार. कशाला असल्या लफड्यात पडायचं? लेकरं लांबून आले, थेंबर पाणी द्यावा त्यांना, एखाद्या चटणी भाकर द्यावा. का मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाट्याला बंद ठेवले जणू. याला काय धंदा आहे राव. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाहीत. म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जैन.